नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. 7 मे ते 12 मे या दरम्यानचा आपण अंदाज दिला होता. आपण पाहिला असेल, महाराष्ट्रातील विविध भागामध्ये पाऊस आपणाला दिसून आलेला आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे असतील आणि कोकण किनारपट्टीचा काही भाग येथे आपणाला पाऊस दिसून आलेला आहे. आज 12 मे आजचा अंदाज आपण देत आहोत. 12 मे, 13 मे, 14 मे, 15, 16, 17पर्यंत आपण अंदाज देत आहोत. तर या आजच्या 12-13 तारखेला पावसाचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त जोर दिसून येत आहे. गेल्या काही एक दोन दिवसामध्ये पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली जिल्ह्याचा काही भाग असेल, या भागामध्ये आपणाला पाऊस दिसून आलेला आहे. आजसुद्धा आपणाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर दिसून येईल. हा पाऊस पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये आज सायंकाळी, उद्या सकाळी सायंकाळी दिसून येईल. हा पाऊस दिवसभर उष्णता आणि सायंकाळी पाऊस अशा स्वरूपाचा येण्याची दाट चिन्हे दिसून येत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, करमाळा, माढा, मंगळवेढा, पंढरपूर या तालुक्यामध्ये आज आणि उद्या हा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील तासगाव, पलूस, कडेगाव, जत, मिरज, सांगली शहराचा काही भाग या ठिकाणी आज आणि उद्या पाऊस येण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. तसेच कर्नाटकचा काही भाग असेल, बेळगाव, विजापूर या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तुरळक ठिकाणी विरळ स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. मंगळवेढा तालुक्यातील काही भागामध्ये हा आजचा उद्याचा पाऊस दिसून येणार आहे. त्यामध्ये मंगळवेढा शहर तसेच मंगळवेढचा दक्षिण भाग, दक्षिण भागातील काही गावे या ठिकाणी आजचा उद्याचा पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा दिसून येईल. आज दिवसभर, उद्या दिवसभर ढगाळ वातावरण दिसून येईल आणि हा संध्याकाळी पाऊस येण्याची शक्यता दिसून येत आहे. जत तालुक्यातील डफळापूर, संख विभाग, बोबलाद असेल, सोन्याळ परिसर तसेच जतमधील शहर परिसर या भागात आज आणि उद्या पाऊस येण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. सांगोला परिसरातील सांगोला शहर असेल, सांगोल्याचा पश्चिम भाग असेल, तसेच घेरडी परिसर या भागामध्ये आज आणि उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येणार आहे. तरी आजचा हवामान अंदाज आपण इथेच थांबवू. शेतकरी मित्रांनो, आपल्या भागात पाऊस पडत असलेला आपणाला कमेंट करून कळवा आणि आणखी आपल्या गावाची, आपल्या परिसराची माहिती हवी असल्यास सुद्धा कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.